सावरगाव हे परिसरातील बाजारपेठेच्या दृष्टीने मोठं गाव आहे. ग्रामपंचायत सावरगाव, ग्रामपंचायत खिलारवाडी, ग्रामपंचायत बस्ती, ग्रामपंचायत निमदरी, ग्रामपंचायत वडगाव सहानी, ग्रामपंचायत निमगाव, ग्रामपंचायत पिंपळगाव या भागातील नागरिकांचा सावरगाव येथे कायम संबंध असतो. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा सावरगाव येथे वरील ग्रामपंचायत भागातील नागरिकांची खाती आहेत. त्यामुळे या बँकेत कायमची गर्दी असते. नागरिकांना अनेक वेळा रांगेत उभे राहावं लागते, त्यामुळे गैरसोय निर्माण होते. परिसरातील नागरिक, शेतकरी वर्ग, महिला यांचे या बँकेत खाते आहे, परंतु एटीएम मशीन उपलब्ध नसल्याने सर्वांची गैरसोय होते. पैसे काढण्यासाठी जुन्नर नारायणगाव या ठिकाणी जावे लागते. या बाबींचा विचार करून आज सावरगाव या शाखेमध्ये परिसरातील सर्व ग्रामपंचायतींनी निवेदन देऊन एटीएम मशीन बसवण्याची मागणी केली. यावेळी ग्रामपंचायत सावरगावचे सरपंच दीपक बाळसराफ, खिलारवाडीचे सरपंच दिलीप खिलारी, बस्तीचे सरपंच प्रकाश गिदे, निमगावच्या सरपंच मोहिनी घुले, सामाजिक कार्यकर्त्या आरती गोरडे, नंदराम खिलारी, बारकुशेठ धोंडकर, सुखदेव भगत, भरत संगमनेरकर, सुरेश शेनकर, खंडू शिंदे, विकास जुंद्रे, तुकाराम जुंद्रे, पत्रकार रामकृष्ण भागवत इत्यादी अनेक ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. सर्वांच्या वतीने शाखाधिकारी यांना एटीएम मशीन बसवण्याबाबत निवेदन देण्यात आले.
आज या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखा सावरगाव या ठिकाणी परिसरातील सर्व ग्रामस्थ नागरिक या बँकेचे खातेधारक या ठिकाणी सर्व या ठिकाणी शाखा अधिकारी यांना निवेदन करण्यास जमलेलो आहोत. माझ्यासमोर सावरगावचे सरपंच आहेत, बस्तीचे सरपंच आहेत, निमगावचे सरपंच आहेत, निमदरीचे सर्व माजी सरपंच आहेत, अनेक गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, ग्रामस्थ आहेत की या परिसरात बँकेला एटीएमची अत्यंत गरज आहे. संपूर्ण परिसर सावरगाव ग्रामपंचायत असेल, खिलारवाडी ग्रामपंचायत असेल, बस्ती ग्रामपंचायत असेल, निमगाव ग्रामपंचायत असेल, निमदरी ग्रामपंचायत असेल, वडगाव सानी ग्रामपंचायत असेल, पिंपळगाव तर्फे आरवी ही ग्रामपंचायत, या ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील अनेक ग्रामस्थ असतील, सर्व शेतकरी बांधव असतील, महिला वर्ग असतील, यांची मोठ्या प्रमाणात या ठिकाणी P D C C bank Savargaon या ठिकाणी खाती आहेत. परंतु पैसे काढण्यासाठी, पैसे भरण्यासाठी नागरिकांना काही स्कीम असू द्या किंवा शेती संदर्भात मार्च एप्रिल महिने असू द्या, मोठ्या प्रमाणात गर्दीचा सामना करावा लागतो. त्यामुळे आमची सर्व ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी आहे की सावरगाव या ठिकाणी बँकेचं एटीएम व्हावं की जेणेकरून या सर्व परिसरातील नागरिकांची, शेतकऱ्यांची गैरसोय दूर होईल. अतिशय निकडीचं आहे, म्हणजे आपण जर पाहिलं तर हा मोठी बाजारपेठ आहे सावरगाव. या ठिकाणी परिसरातील सर्व लोकांचा वावर असतो व परिसरात दुसरी कुठली बँक देखील नाहीये व कोणत्याही बँकेचं एटीएम देखील नाहीये. त्यामुळे लोकांना अत्यंत गैरसोय होते. विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांना पैसे काढण्यासाठी सावरगाव या ठिकाणी Junnar किंवा नारायणगाव या ठिकाणी जावं लागतं. पैसे तर जातातच, परंतु वेळ जातो, मानसिक त्रास होतो, शारीरिक त्रास होतो. त्यामुळे आमची शाखा अधिकारी साहेबांना मागणी आहे, आपण आपल्या वरिष्ठांशी तात्काळ संपर्क साधावा व या परिसरात एटीएम मशीन या ठिकाणी उपलब्ध करून द्यावी. आणि नक्कीच आपली एटीएम मशीन या ठिकाणी चांगल्या प्रकारचा व्यवहार त्या एटीएम मशीनद्वारे होईल. तर आपण पाहतात की बँकेत जरूर आपण साहेब साक्षात जवळ दोन ते तीन हजार लोकांचा कमीत कमी या ठिकाणी रोजचा वावर असेल.
एवढ्या लोकांना जर गैरसोय होत असेल तर बँकेच्या प्रशासनानं, बँकेचं संचालक मंडळ असेल, यांनी देखील या ठिकाणी या प्रकरणात लक्ष घालण्याची गरज आहे की आपण ज्या शेतकरी वर्गावर, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक म्हणलं तर शेत शेतकऱ्यांचा कणा आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर चालणारी बँक आहे, मग त्या शेतकऱ्यांची गैरसोय होणे यासाठी बँकेने देखील प्रयत्न गरजेचे आहे, करणे गरजेचे आहे. म्हणून आम्ही सर्व सरपंच असेल, ग्रामस्थ असतील, या ठिकाणी साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो की या सर्व शेतकरी वर्गाची, ग्रामस्थांची आपण गैरसोय टाळावी. पैसे भरण्यासाठी असू द्या, पैसे काढण्यासाठी असू द्या, एटीएम मशीन या ठिकाणी तात्काळ उपलब्ध करून द्यावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी मागणी करत आहोत.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.